नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 28 जून 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. भरपूर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे, सर साहेब रोजचं जे काही कांदा अपडेट आहे तेच भाव तुम्ही सांगत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जे ॲक्च्युअलमध्ये बाजारात काय चालू आहे परिस्थिती तेच मी तुम्हाला सांगणार आहे. मागील 10 ते 15 दिवस झालेले आहे बाजारभाव स्थिर आहे आणि आवक सुद्धा स्थिर आहे. आवक वाढत नाहीये ना कमी होत आहे आणि बाजारभाव पण सध्या अशीच परिस्थिती आहे. जे बाजारभाव आहे ते ना वाढतोय ना कमी होतोय आणि बाजारभाव स्थिर आहे. आणि काल जो काही बाजारभाव होता काल आणि आज जे काही गोल्टा कांद्याला आहे ती थोडी मागणी वाढलेली आहे, त्यामुळे कदाचित बाजारभावामध्ये थोडाफार बदल होण्याची शक्यता आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला संपूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज जी आवक आहे ती फक्त
115 गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे.
आवक स्थिर आहे, ठीक आहे. मग बाजारभाव काय आहे ते जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, कालच्यासारखंच जे काही बाजारभाव आहे ते स्टेबल आहे, तोच रेट आज सुद्धा निघालेला आहे. काही वकल जो आहे ते जे काही मोजके वकल जाणार आहे 24 रुपये आणि 25 रुपयामध्ये काही वकल जाणार आहे, ते आज थोडी प्रमाण वाढलेली होती. आणि जो गोल्टा जो कांदा आहे काल 1400 रुपयापासून ते 1600 रुपये म्हणलो होतो, ते आज 1500 रुपयापासून ते 1700 रुपयामध्ये गोल्टा कांद्याला आज मागणी होती. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 20 रुपयापासून ते 23 रुपयाच्या मध्येच आहे. 2 नंबर बाजारभाव पाहिला असता 16 रुपयापासून ते 19 रुपयापर्यंत आहे. आणि गोल्टा जो आहे जो गोल्टा तो आहे 15 रुपयापासून ते 17 रुपयाच्या मध्ये आहे. आणि जो चिंगळी कांदा आहे 700-800 रुपयापासून आहे. आणि जो खराब कांदा आहे, डॅमेज कांदा आहे, कार्बन आलेला कांदा आहे तो 700 रुपयापासून ते 1700 रुपयाच्या मध्ये आहे. हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना हरण्या गरवाचं बियाणे पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. लवकरात लवकर आपण ते बियाणं वाटप करणार आहे. सोमवारी आपण सोलापूर मार्केटमध्ये लाईव्ह करणार आहे. आणि लाईव्हच्या दरम्यान ज्या शेतकऱ्यांना बियाणे पाहिजे असेल तर लवकरात लवकर घेऊन जायचं आहे. त्या हरण्या गरवाचं जो उगवण क्षमता आहे जवळजवळ 95% पेक्षाही जास्त उगवण क्षमता त्या कांद्याच्या बियाला आहे. त्याकरिता सांगतो, सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, चांगले बियाणे आलेले आहेत, लवकरात लवकर घेऊन जावे. आणि विशेष म्हणजे आता आपण एक व्हिडिओ बनवला आहे की कांदे बियाणे कधी लागवड करायची, कोणते व्हरायटी चूज करायचा, या सर्व गोष्टी आता येणाऱ्या काही तासामध्ये ती व्हिडिओ लगेच रिलीज होणार आहे. ती व्हिडिओ जाऊन बघायचा आहे. जे कोणी शेतकरी नवीन आहात आपल्या चॅनलवरती त्यांना विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.